जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील राशन दुकानदारासाठी शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यात जवळजवळ सात कोटी शिधापत्रिका धारक आहेत, लाभार्थी आहेत आणि या सात कोटी शिधापत्रिका धारकांना राज्यामध्ये अन्नाचा पुरवठा, या अन्नधान्याचा पुरवठा हा या रेशन दुकानाच्या माध्यमातून केला जातो. त्याच्यामुळे रेशन दुकानदाराचा देखील याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा असा रोल आहे. मात्र हे रेशन वाटप करत असताना त्यांना येणाऱ्या जे काही समस्या आहेत या समस्येच्या पार्श्वभूमीवरती वेळोवेळी आपल्या तक्रारी, आपलं गाऱ्हाणं शासनाकडं या रेशन दुकानदाराच्या माध्यमातून मांडलं जात होतं आणि याच्यासाठी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे आणि याच बैठकीमध्ये या रेशन दुकानदारासाठी काही महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये रेशन दुकानदारांना जे काही कमिशन दिलं जातं या कमिशनमध्ये वीस रुपयाची वाढ प्रति क्विंटल करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये रेशन दुकानदारांना प्रति क्विंटल दिलं जाणारं दीडशे रुपयाचं कमिशन आता एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याचप्रमाणे नाफेडच्या माध्यमातून किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजुरी दिलेल्या ज्या दहा जीवनावश्यक वस्तू आहेत या दहा जीवनावश्यक वस्तूची विक्री ही रेशन दुकानदारांना आता रेशनमधून करता येणार आहे आणि अशा प्रकारे काही महत्त्वाचे असे निर्णय घेतल्यामुळे रेशन दुकानदारांना साहजिकच एक मोठा दिलासा मिळणार आहे. याचबरोबर मुंबई आणि ठाणे या भागामध्ये असलेले जी काही रेशन दुकानदाराची जी काही व्यवस्था आहे याच्यामध्ये सुद्धा काही बदल केले जाणार आहेत आणि त्याच्या संदर्भातील लवकरच काही निर्णय देखील राज्य शासनाच्या माध्यमातून घेतले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा एक महत्त्वाचा असा निर्णय राशन दुकानदारासाठी घेतल्यामुळे मोठ्या प्रमाणात राशन दुकानदाराच्या माध्यमातून जे काही सामान्य नागरिकांची रेशन वाटप करत असताना केली जाणारी पिळवणूक होती ती कुठेतरी कमी केली जाईल अशा प्रकारच्या शक्यता निर्माण झालेल्या आहेत आणि त्यांना देखील त्यांनी केलेल्या कामाचा किंवा त्यांनी करत असलेल्या कामाचा योग्य मोबदला मिळेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. धन्यवाद.